जितका तुम्हाला हेवी मारता येईल मारा, काही हरकत नाहीये. काही बॉडी बिल्डर्स जे आत्ता इंजर्ड आहेत ना, त्याचं एकमेव कारण आहे ना, बरेचसे लोक काय करतात माहिती आहे, जबरदस्ती असा खांदा पाठी घेऊन जाऊन मारतात. तुम्हाला पुलअप्स आणि बैठका ह्या पूर्ण आठवड्याभरात मारायच्या नाही आहेत. इतका हेवी मारा की तुमचा फॉर्म चुकला नाही पाहिजे, बस. त्याच्या व्यतिरिक्त हेवी मारायचा नाही. नमस्कार, मी नामदेव पांडुरंग खामकर, फिटनेस गुरु नामदेव खामकर या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुमचा खूप गॅप असेल आणि तुम्ही वर्कआउट चालू करणार असाल तर सगळ्यात पहिले तीन दिवस तुम्हाला सूर्यनमस्कार आणि डिप्स मारायचे आहेत. अजूनही ज्या लोकांना सूर्यनमस्कार कसे मारायचे याबद्दल काही शंका असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवर आहे ना, नवीन मुलांनी व्यायाम चालू करतानाचा भाग एक दिलेला आहे, तो आवर्जून जाऊन पहा. त्यामुळे होईल का माहिती आहे का, तुम्हाला सूर्यनमस्कार कसे मारायचे ना त्याची एक आयडिया येऊन जाईल. बरं, आता त्यामध्ये ज्या पद्धतीने सूर्यनमस्कार आणि डिप्स दाखवलेले आहेत तुम्ही तसेच सूर्यनमस्कार डिप्स पुढील तीन दिवसात करायचे आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला डंबल्स चालू करायचे आहेत, पण चौथ्या दिवशी पुलअप्स मारायचे नाही आहेत आणि बैठका ह्या आठवड्याभरात तुम्हाला मारायचे नाही आहेत. मी पुन्हा सांगतोय, तुम्हाला पुलअप्स आणि बैठका ह्या पूर्ण आठवड्याभरात मारायच्या नाही आहेत. सूर्यनमस्कार डिप्स झाले तुमचे तीन दिवस, चौथा दिवस आला. आता तुम्हाला पाच व्हेरिएशन करायचे आहेत आज. पाच व्हेरिएशन कोणते? साईड डंबल रेजिस दोन सेट, प्रत्येकी दोन सेट करायचे आहेत. फ्रंट डंबल्सचे दोन सेट करायचे आहेत, ऑल्टरनेट डंबल्स दोन सेट करायचे आहेत, हॅमर डंबेल दोन सेट करायचे आहेत आणि सिंगल डंबेल ट्रायसेप एक्सटेन्शन दोन सेट करायचे आहेत. डंबल्स चालू करायच्या अगोदर मी मगाशी एक गोष्ट सांगायला विसरलो की आपले जे हे वर्कआउट आहेत ना, आता तुम्ही माझ्या पद्धतीने चालू करताय, ठीक आहे, तुम्ही मारल्यानंतर मला कमेंट्स तर कराच, पण आज तुम्ही तुमचं वजन चेक करून घ्या, तुमचे मेजरमेंट्स बेसिक्स घेऊन ठेवा. दर पंधरा दिवसांनी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आली आहे का हे नक्की पहा आणि मला कळवा. मी आता तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो डंबल्स कसे मारायचे. हा वर्कआउट आता सुद्धा तुम्हाला लाईट करायचाच आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला लाईटच करायचा आहे. हा वर्कआउट जेवढा शक्य होईल तेवढा व्यवस्थित मारा, परफेक्ट मारा, त्याचे रिझल्ट एकदम अल्टिमेट आहेत. त्यासाठी हेवी डंबल्स घ्यायला पाहिजे अशी आवश्यकता नाही आहे. इतका हेवी मारा की तुमचा फॉर्म चुकला नाही पाहिजे, बस. त्याच्या व्यतिरिक्त हेवी मारायचा नाही. मी आता फॉर्म दाखवतोय तुम्हाला, तरी पण तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट्स करा, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न नक्की करेन. डंबल्स तुम्हाला असे साईडला पकडायचे आहेत, सरळ हात ठेवून नाही मारायचे, हलका बेंड पाहिजे. बऱ्याच जणांना आहे ना असे डंबल्स मारायची सवय असते, असे घेतात पुढे, तर असे डंबल्स नाही आले पाहिजेत. हा डंबल साईडने आला पाहिजेत, असा असे डंबल्स आले, पुन्हा असा खाली आला, ओके, इथून वरती आला एक लाईन मध्ये, शोल्डरच्या लेवलला थांबला पाहिजे, इथून खाली आला. या पद्धतीने मारा तुम्ही आणि मग मला कळवा. फ्रंट डंबल रेजेस याचे दोन सेट करायचे आहेत आणि मगाशी साईड डंबल रेजेस दाखवले त्याचे दोन सेट करायचे आहेत. ओके, दोनच्या वरती नाही मारायचे आहे. बरेच लोक काय करतात माहिती आहे का, फ्रंट डंबल्सला असा हात सरळ ठेवतात, सरळ नाही पाहिजे, हलका असा एल्बो बेंड हवा इथे. हे डंबल्स असे पुढे पकडायचे आहेत, मांडीच्या समोर असले पाहिजेत. आणि इथून डंबल्स असा उचलायचा आहे, शोल्डरच्या लेवलला येईल तो, होल्ड करायचा आहे, पुन्हा खाली घ्यायचा आहे. ओके, पुन्हा इथून डंबल्स मी वरती उचलला, हा शोल्डरच्या लेवलला घेतला, खाली आला. ओके, पण ज्या वेळेस मी हा डंबल्स उचलतो आणि खाली आणतो त्यानंतरच हा डंबल्स वरती गेला पाहिजे, त्याशिवाय तो वरती गेला नाही पाहिजे. हा वरती आल्यानंतर एक छोटासा एक होल्ड घ्यायचा, छोटासा, थोडा वेळ थांबा एक सेकंड, आणि मग तो खाली घ्या पुन्हा. आता आपण ऑल्टरनेट डंबल कर्ल घ्यायचा आहे. ओके, आता हा वर्कआउट तुम्हाला किमान एक पंधरा दिवस थोडं लाईट मारा. पंधरा दिवसानंतर जितका तुम्हाला हेवी मारता येईल मारा, काही हरकत नाहीये, पण फॉर्म परफेक्ट असला पाहिजे. ज्यावेळेस फॉर्म चुकेल म्हणजे खांदा उचलला जाईल, जबरदस्ती एल्बो पुढे येतील, अशा वेळेस तुम्ही मग जास्त हेवी नाही मारलं पाहिजे. एवढं वेट उचला ज्या वेटनी तुमचा फॉर्म चुकणार नाही. आता आपण ऑल्टरनेट डंबल कर्ल मारणार आहे. ठीक आहे, डंबल्स तुम्ही असे पकडू शकता किंवा असे पकडू शकता, तो जो तुम्हाला योग्य वाटेल तो घेऊ शकता, त्यात चुकीचा कोणताच नाहीये. तर हा डंबल्स मला असा पकडायची सवय आहे, मी असे पकडतोय. रॉंग मारणारे काही जण काय करतात, हा हात आहे ना असा वळवतात, असं नाही करायचं आहे. किंवा काही जण असे घेतात, असं नाही करायचं आहे. आता इथून डंबल्स मी ज्यावेळेस उचलतो ना तेव्हा माझ्या बायसेप्सच्या समोर असला पाहिजे. हा इथे येईल, थांबेल, पुन्हा जागेवर जाते वेळी हा पुन्हा असं जाईल. मी ह्याच हाताचे दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल व्यवस्थित. मी हा असा घेतला, इथून खाली जाताना मी असा केला. बरं, दुसरी अशी पकडण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा चुकीची नाहीये. त्यांनी सुद्धा डंबल्स तुम्ही असे वर घ्याल, इथून खाली घ्याल, पण तो उचलल्यानंतर बायसेपच्या समोर आला पाहिजे असा, ह्या पद्धतीने, आणि पुन्हा मग तो खाली जाईल. ओके, हा असा वरती येईल, इथून तो पुन्हा खाली जाईल. आता मी तुम्हाला हॅमर कर्ल दाखवणार आहे कसे मारायचे. ओके, हॅमर कर्ल सुद्धा तुम्ही हेवी डंबल्सनी करू शकता, पण माझी रिक्वेस्ट तुम्हाला एवढीच राहील की तुमच्या बराचसा गॅप आहे, तर त्यामुळे तुम्ही सुरुवातीचे दोन आठवडे तरी किमान हेवी डंबल्स नका करू. आणि जर गॅप नसेल आणि मी तुम्हाला जी टेक्निक दाखवतोय ती जर वापरायची असेल तर तुम्ही बिंदास हेवी मारू शकता. हॅमर कर्ल मारताना आहे ना, बरेचसे लोक काय करतात माहिती आहे, जबरदस्ती असा खांदा पाठी घेऊन जाऊन मारतात, खूप असा पाठी घेतात, खांदा नाही मारतात, म्हणजे असा करतात, असा नाही घ्यायचंय. हां, हॅमर कर्लला तुमचं डंबल्स असा असला पाहिजेत. इथून मी डंबल्स उचलला, हा इथपर्यंत घेतला, आलं लक्षात तुमच्या? हा जागेवर असला पाहिजे. मी उचलला डंबल्स, इथून मी वरती घेतला, माझा सेट संपला, पुन्हा मी खाली जागेवर घेऊन गेलो, पुन्हा मी इथून वरती घेतला, इथे आला, सेट संपला, मी खाली घेऊन गेलो. खांदा असा उचलला नाही गेला पाहिजे. जर खांदा उचलला जातोय तर तुम्ही इम्प्रूव्ह करा, लाईट मारा आणि जोपर्यंत परफेक्ट येत नाही तोपर्यंत वेट वाढवू नका. ओके, आपण दोन बायसेपचे वर्कआउट केले, दोन शोल्डरचे केले. आता ट्रायसेपमध्ये आपल्याला एकच वर्कआउट करायचा आहे. One arm dumbbell tricep extension याचं नाव आहे. हा मारते वेळी मी हात असा सरळ केला, कानाच्या जवळ असावा हात, कानापासून जास्त लांब नाही गेला पाहिजे. इथून मी एल्बोमधून खाली आणला हात, पुन्हा मी हात वरती सरळ केला, पण तो पूर्ण सरळ होणं गरजेचं आहे. आलं लक्षात तुमच्या? खाली आणला, इथून मी हात पुन्हा सरळ घेऊन गेलो. हा मारते वेळी आहे ना, खूप लोक असे मनगट आहे ना असं वर खाली करतात, नाही करायचं आहे. फक्त एल्बोमधून खाली आणलं डंबेल्स, वरती घेऊन गेलो. हा कानाच्या जवळ असणं गरजेचं आहे, असा जास्त लांब नाही गेला पाहिजे, एवढा ठीक आहे. ओके, इथून खाली आणला, पुन्हा मी वरती घेऊन गेलो. ठीक आहे. जी माहिती तुम्हाला मी दिली आहे, मला अंदाज आहे नक्कीच की ती तुम्हाला आवडली असेल. त्यामुळे मला खात्री आहे तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला Subscribe कराल आणि जास्तीत जास्त शेअर कराल आणि जाताना नोटिफिकेशन बेल नक्की दाबाल. धन्यवाद.